नमस्कार मंडळी, कशा आहात सगळेजण? तर नव्या दिवसाची नवी सुरुवात आणि नव्या ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत.
नवी सुरुवात आणि नव्या ब्लॉग मध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत.
तर आता जस्ट कामावरून आलोय, म्हटलं ब्लॉग बनवायला घेऊया, कारण आपले ब्लॉग आजकाल खूप कमी व्हायला लागले. त्याच्यामुळे म्हटलं चला सुरुवात करूया, बघूया कसा होईल तसा होईल ब्लॉग. तर सध्या खूप इंटरेस्टिंग गोष्ट बनवतोय मी. ऍक्च्युली येताना ना खूप भूक लागते आणि ना सतत रोज काय ना काहीतरी बाहेरचं खाणं होतं. त्याच्यामुळे आता ठरवलंय मी तरी स्पेशली की बाहेरचं खाणं थोडंसं अवॉइड करायचं, पण बाहेरचं खाणं घरच्या घरीच बनवायचं. तर आता मी काय बनवतो ते तुम्हाला दाखवते. हे बघा, इकडे माझी चालू आहे शेवपुरीची तयारी. मला पाणीपुरी शेवपुरी प्रचंड आवडते आणि मला ते येतानाच खूप क्रेविंग झालेलं, म्हणून मी आल्याला फटाफट बनवायला घेतली. इकडे प्रियंकाचा स्वयंपाक सुद्धा चालू आहे. काय बनवणार आहे स्वयंपाकात आज तू?
डाळ भात.
येस, तर आज आम्हाला जायचंय प्रियंका मॅडमची शॉपिंग करायला. प्रियंका मॅडमची अशी नाही, मागच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेल चारवीला आणि मला आम्ही एक ड्रेस घेतला आणि प्रियंका मॅडमचा कसा पोपट झाला, ते तिची साडीच मॅच नाही झाली. त्याच्यामुळे मग म्हटलं की आज बघूया वाशीला जाऊन तिला मॅचिंग अशी साडी एक ऑनलाईन मागवलेली, ती तिने कॅन्सल केली. का कॅन्सल केली ग?
कारण ती उद्या शिफ्ट झाली असती आणि 2 दिवस लागले असते यायला.
अच्छा हा, आणि उद्या आम्हाला संध्याकाळीच निघा. वाव, ब्लॉगच्या नादात आहे बघा काय केलंय प्रियंका मॅडम. चला आधी देवबत्ती करतो आणि मग भेटतो. हे असं ब्लॉगिंगच्या नादात ना काहीतरी गडबड होते. तर देवबत्ती करून झालेली आहे आणि प्रियंका मॅडम कुठे गायब झाल्या? तर मी काय सांगतो मग अशी, हा येस, तर वाशीला का जायचंय आम्हाला, कारण प्रियंका मॅडमचा पचका झालेला आहे खूप मोठा.
कशाबद्दल?
तिला मी ऑनलाईन साडी मागवलेली ती मॅचिंग, पण ती तिने कॅन्सल केली कारण उद्यापर्यंत डिलिव्हरी येणार नाही आणि आम्हाला उद्या संध्याकाळीच गावी निघायचंय.
अजून म्हणजे ती ऑर्डरशिप अजून झालीच नाहीये, त्याच्यामुळे ती उद्यापर्यंत काही येणार नाही, त्याच्यामुळे मी कॅन्सल.
तर मग आता आम्ही वाशीला जाणार आहे. आधी तर पाणीपुरी सॉरी शेवपुरी खाणार आहे.
आमचा चेहरा बघा घामाने किती ग्लो करत आहे.
जिम <laughs> एवढा गरम होत आहे मुंबईत. तर येस, शेवपुरी खातो, जिमला जातो. सध्या तर ना आम्ही रेग्युलर जिमला जातोय, व्हिडिओ आपल्या मिनी ब्लॉग मध्ये नाही दिसत ते.
मी जाते रेग्युलर,
मी पण जातोय. मागचे 2 दिवस नाही गेलो कारण खूप काम होतं. परवा दिवशी ज्योतिषी चोर होती होती.
मी जाते. आता मला असं ते काहीतरी चुकल्यासारखं होतं, एक दिवस नाही गेले तरी मी जाते. आता
पण आम्ही एकत्र नाही जाते, ही सकाळची जाते आणि मी संध्याकाळचं जातो, कारण सध्या आमचं शेड्यूलच इतकं हे झालंय, कारण मम्मी पप्पा पण नाहीये, चारवी घरी एकटीच असते.
आता गावाला गेले 15 दिवस जिम नाहीये.
मग सगळं मॅनेज करून आम्हाला सगळ्या गोष्टी कराव्या लागतात. आता मी पटकन शेवपुरी खातो, खूप भूक लागली, जिमला जाऊन येतो आणि मग आम्ही जाणार आहोत मिनी मार्केटला शॉपिंग करायला. प्रियंका मॅडमची साडी, चारवीच्या थोड्याफार एक्सेसरी, तिच्या प्रॉपर्टी काय मॅचिंग भेटते का बघूया, आपल्याला काय काय भेटतंय तुम्हाला पण दाखवतो. स्टेट येऊन आधी शेवपुरी खाऊया. चला तुम्हाला शेवपुरी पण बनवताना दाखवतो. चलो.
तयारी चालू आहे. मला शेवपुरी पाणीपुरी प्रचंड आवडते. प्रियंकाला एवढं आवडत नाही, पण मला भयंकर आवडते. मला रोज दिले तरी मी खाऊ शकतो. तुला खायची बाबू? हा
तिला पण आवडते.
धर, हे घे पुरी खा.
पुरी नाही आवडत.
नको मग काय पाहिजे? शेवपुरी खाणार? थांबा, डॅडी बनवतोय, एकच मिनिट, एक मिनिट. सई आमची बोलायला लागली, सगळं बोलत्या. आपण जे बोलेल ते बोलते का ग सई? थांब ना बाबू, डॅडी काम करतोय.
तू हा पप्पा कुठे आहे? पप्पा पप्पा हा काय ना, पप्पाचं नाव काय?
विकी.
विकी. विकी
ते आपल्या व्हिडिओमध्ये टाकू नको.
<laughs> सगळं बोलते बोलते.
म्हणजे का शिकवतायत पोरीला. काय नाव आहे सई माझं? जम्बो. माझं नाव जम्बो आहे. सई हे बघ काय खाऊ. हे बाबू, डॅडूने बघ काय खाऊ बनवलाय सई. शेवपुरी रेडी झाली. मस्त दिसते ना टेम्पटी.
हम्म.
चलो खाते. हे बघ सई, वाव झाली शेव. हा हा त्याच्यात धर धर. हा चल
कशी सांडते सई. ठीक आहे,
तू खा आधी, खा ना तू, खाऊन सांग कसे झाले. हा
मस्त
नक्की मला सर
छान झालं. फक्त थोडीशी <coughs> चटणी तिखट झाली.
चटपट तिखट लागते ना, त्यात मीठ कमी पडलं असेल.
सेम इकडच्या साईडला.
तर मंडळी वर्कआउट करून झालेला आहे आणि आता जिमला येतानाच मी प्रियंकाला आणि चार्वीला दोघींना पण सांगून आलेलो की मी येईपर्यंत रेडी राहा. मी ऑलमोस्ट 1 तास जिममध्ये होतो आणि मला गॅरंटी आहे की दोघींची पण तयारी झाली नसणार आहे. मला दाखवतो घरी जाऊन, इतका वेळ लावतात ना तयार व्हायला.
मी त्यांना बजावून सांगितलेलं की मी यायच्या आधी रेडी व्हा, एक तासाने मी येतोय. पण मला खात्री आहे 100% गॅरंटी की दोघींची पण तयारी झाली नसेल, टाइमपास करत असेल दोघी. चला तुम्हाला दाखवतो बघा, विश्वास नसेल तुमचा पण दाखवतो. तर म्हणजे तुम्हाला काय म्हटलेलं, मी घरी गेलो तरी पण दोघे तयार नाही. एक तास झालं मी जिम मध्ये होतो.
आणि मग तिला खाऊ चारलं, मी भांडी घासली, किचन आवरलं, झाडू मारला, हा, आणि आता बरं तिला घेऊन आले, आता आवरायचंय.
नेहमीच आहे, नेहमीच. चारवी रेडी, चारवी.
तिला असंच आवरलं.
चला आवरा पटकन मॅडम. बाबाची चावी बघा. डॅडू काय ग, बाबाची चावी ना, माझ्या बाबाची आहे, तुझी नाही. हाय कर बाबू सगळ्यांना, हाय कर चावी, हाय कर ना सगळ्यांना. काय बोलते? तर मंडळी फायनली प्रियंकाच्या मागे लागून लागून मॅडम तयार झाले आहेत अर्ध्या तासानंतर. आणि आता आम्ही निघालोय, बघूया. होपफुली तुला काय वाटतं, भेटेल तुझ्या कलरची साडी?
भेटेल माझ्या संगीत.
बघूया, म्हणजे त्या कलरची शर्ट घेतलास ना? बघूया आता, भेटली तर वेल अँड गुड, नाही तर मग प्रियंकाचा पोपट है ना, मम्माचा पोपट. भेटते का? तर मंडळी 4-5 दुकानं फिरून झाले, पण प्रियंका मॅडमना काय त्यांच्या आवडीची साडी मिळत नाही. होपफुली भेटावी, नाही तर काय खरं नाही आहे आमचं आणि माझा आणि चारवीचं दोघांचं. चारवी चारवी
સંજયનો ફોન લગાડો તો કે રિક્ષા એટલે કેમ કેટલા અહીંયા ખબર છે ને, અહીંયા એમના આમને ખબર હોય ને રિક્ષા. આપણે કેમ આઈના હોય તો આપણે તમે 9 વાગ્યા ના આવ્યા.
भेटली साडी?
तुम्ही बोलता ना घ्यायची घ्यायची, मग तुम्ही पैसे द्या.
भेटली ना?
द्या पैसे.
खुश? दाखव.
आता घरी गेलेला मॅचिंग परकर.
तर घरी गेल्यावर ओपन करून. तर मंडळी प्रियंका मॅडम भरपूर खुश आहेत, कारण त्यांना त्यांच्या मनासारखी साडी भेटलेली आहे एवढं फिरल्यावर. दाखव साडी.
काय होतं मग?
आता सईचा फ्रॉक दाखव आता. हाय तो तरी मॅच होतोय का? <laughs> नाहीतर एवढी मेहनत. दाखव ना.
परफेक्ट.
परफेक्ट नाहीये, थोडासा फरक आहे, पण ठीक आहे, चालतंय, चालू शकतं.
नाही, परफेक्ट आहे, बघा ना.
हां, चला, फायनली मॅडम खुश. माझा शर्ट दाखव. सो तिघांचं मस्त कॉम्बिनेशन, ढॅन टॅन. मस्त वाटते ना? कलर पण छान वाटते. खूप मेहनत केल्यानंतर चारवीला आम्ही काय घेतलंय बघा, शूज.
आता
सगळं मॅचिंग मॅचिंग चारवीचं. हे बघ चारवी, काय घेतलंय तुझ्यासाठी.
चावीचा हे पण मॅचिंग आहे.
तू प्रियंकाची साडी मला खूप आवडली हं. माझी चॉईस.
हो.
हा, माझी चॉईस आहे. मीच तुला त्या दुकानात घेऊन गेलो. तुम्हाला कशी वाटली मित्रांनो साडी? घालून दाखव ना अशी जस्ट गुंडाळून, कशी वाटते दाखव इकडे, थोडी मागे जा.
नाही यार, मला खूप गरम
मस्त वाटते.
माय चॉईस.
माझी चॉईस, माझी चॉईस. शहाणे. कशी वाटली मित्रांनो तुम्हाला साडी?
आधी मलाच आवडली होती, पण मी बोलले नाही.
पण तू पुढे गेलेलीस, मी तुला मागे खेचून आणलं म्हणून तुला भेटली. सई, तू आवाज नको करू.
मी काय बोलले, मी बोलले की पहिलेच दुकानात पाहूया आपण परत, म्हणून आवडली मला ही परत ती.
मस्त वाटते. तर तुम्हाला कशी वाटली मित्रांनो प्रियंकाची साडी, कमेंट करून सांगा.
अशा साड्या चांगल्या वाटतात लग्नामध्ये, खूप सिम्पल पण नाही छान.
नको बोलत होती, मी तिला जबरदस्ती दुकानात घेऊन गेलो, चल म्हणून बघूया. सो बघ, भेटली ना मनासारखी? खुश? मित्रांनो, कशी वाटली तुम्हाला साडी? माझी चॉईस, माझी.
बरं बरं.
Yes. तर चला, आजचा ब्लॉग आम्ही इथेच थांबवतो, कारण आम्हाला अजून बॅग भरायची, उद्या गावी जायचं, अजून जेवायचंय, खूप काम पेंडिंग आहे आमचं. असा ब्लॉग छोटासा कसा वाटला तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा.
कमेंट करून नक्की सांगा. आणि आमच्या लग्नाचं, म्हणजे आमच्या नाही, आम्ही लग्नाचं असं गेल्यावरती ब्लॉग आहे तो पण टाकणार आहे. त्यासाठी तुम्हाला वाट बघावी लागेल त्यासाठी.
त्याच्यामध्ये प्रियंका प्रॉपर लुक मध्ये असते, म्हणजे आम्ही तिघं पण मॅचिंग मॅचिंग घालतो, तुम्हाला दिसेलच. तर तो ब्लॉग पण मी बनवायचा प्रयत्न करेन, त्याची वाट बघा आपल्या चॅनलवरती. अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे आपले पुढचे छान छान ब्लॉग तुम्हाला बघायला मिळतील. तर असेच ब्लॉग बघत राहा, तुमचं प्रेम देत राहा. लवकरच भेटूया पुढच्या ब्लॉग मध्ये.
पुढच्या ब्लॉग मध्ये.
Bye bye.
Bye bye.